आपल्या आपल्या क्षेत्राला उजळून टाकाव. मोठे वा माझ्यापेक्षा काय ना राजा, एक लक्षात घ्या, ज्याच्या इथं लिहिलं ना त्यालाच भेटत. अंगदाना असा पाय आदळला. हो. अगर आपके वंश में कोई इस पैर को हिला दे तो मैं राघव से कहूंगा कि जानकी माता को यहीं रहने दो. हा? लक्ष्मण बाबा सगळ्यांनी पाय हलवून हम्म पाय काय हलायचं. शेवटी रावणाला वाटलं आपण पायाला धरू, बहिणी ते डायरेक्ट आलं पायाला धरायला. कोणाच्या? अंगदाच्या. त्यानं पाय काढून घेतला. पैर अगर छूने हैं तो मेरे नहीं, मेरे स्वामी के छो. आता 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 ऐका परिस्थिती पुढची. अंगद इकडं आले, म्हणले ते काय ऐकायच्या मनस्थितीत. राम म्हणले मग होऊ द्या मग. दोन्ही सैन्य आमोर समोर. हरे समर मरण सुर सर करी धीरा राम काज. दोन सैन्य समोरा समोर उभे राहिले. आता जे रामाचे आहेत त्यांनी जय श्रीराम म्हणायचे आणि जे रावणाचे आहेत त्यांनी जय लंकेश म्हणायचे. कोण आहे रावणाचा? हातवर करा. जय श्रीराम. पक्ष फुटला, आमचीच माणसं गेली दुसरीकडे. ऐका ना, ज्या वेळेला घोषणा झाल्या ना, अरे समर मरण सर सर करी धीरा राम काज क्षण भंग शरीरा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
समर मरण सुर सर करी धीरा राम काज क्षण भंग शरीरा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
दोघांच्या सैन्यामध्ये युद्ध चालू झालं. जय श्रीराम.
जय लंकेश.
दोघांच्या संघर्षामध्ये एक दिवसाचं युद्ध संपलं, अर्ध सैन्य मारलं. आता तो आला पुन्हा युद्धात. कोण? मेघनाथ. नाना नाना आता तुम्ही कथा करता बरोबर चालली का बघा. हे मेघनाथाना असा बाणला स्वांग नावाची शक्ती, तिला खतरनाक होता ते रणजित महाराज, अशी शक्ती अशी तर दिशी बाण सोडला, लक्ष्मणाच्या छातीचं भेदन केलं. लक्ष्मण धारातीर्थी पडले, डोळे डबडबले. तात्या अख्ख्या इंद्रजिताच्या हजार सैनिकांनी त्याला हलवायचा प्रयत्न केला, पण लक्ष्मण हलला. आणि बाबा लक्ष्मण बाबा, योगीराज दादा, हो विद्यागुरु, स्वतः हनुमानजी आले आणि हनुमानजीनं लक्ष्मणजी असे लहान लेकरासारखे खांद्यावर घेतले आणि प्रभू रामचंद्राच्या समोर आणून सोडले. लखन, ए लखन महाराज, नाना महाराज, मेरे लखन दुलारे कुछ बोल. भाभी, जगाचा बाप रडतोय, लक्ष्मण काहीतरी बोल. हनुमानजी पायावर डोकं ठेवून काय म्हणतात तात्या? मेरे होते हुए लक्ष्मण को शक्ति ने स्पर्श किया है, मुझे माफ कर देना मालिक. हनुमान, रामाच्या डोळ्याला धारा लागल्या. हनुमान जी म्हणतात, प्रभु अमृत का कलश ब्रह्मांड में कहीं भी हो, आप केवल आदेश कीजिए, ये हनुमान अमृत का कलश लेकर आएगा. ए भाऊ, ए राजा, ए माय, बस ताई, बस तू खाली बस, समोर यायच नाही कोणी, मी करतो काय, बसा तुम्ही. हा, इकडे लक्ष द्या, काय चालला विषय इकडे बघा. कुठं मी पाया पडतो, अजिबात गडबड करू नका. जेव्हा सुटन तेव्हा सुटन. आता उग मुद्दा कुठवर आलतो आपण? गिरीगुरुजी डोळे डबडबलेले आणि एकच प्रश्न आहे की कुठं अमृताचा कलश असेल तर मला सांगा. एक जण काय म्हणलं, सुशेन नावाच्या वैद्याला कळतंय. हनुमानजी गेले आणि सुशेन नावाच्या वैद्याचं घरच उचलून आणलं. ते एक जण काय म्हणलं वानरापैकी, ह्या काय ह्याला एक काम सांगितलं दुसरंच करत. बाबा हनुमान काय म्हणले, अरे यानं जर औषध सांगितलं भाभी आणि पुन्हा खलबत्ताच घरी राहिला आणि कुटायचंच घरी राहिलं, त्याच्यापेक्षा मी सगळंच घेऊन आलो.
दक्षिण की ओर जाओ हनुमान और द्रोणागिरी को प्रदक्षिणा कर कर संजीवनी नाम की वनस्पति वहां पर रहती है, वो लेकर आओ. गेले हनुमानजी टिमोशे गेले. एक सांगू का, तात्या आहेत, भाऊ आहेत इथं, तात्या आणि भाऊ, एक लक्षात घ्या, तुम्ही सगळे रामासारखे आहेत आणि ही सगळी मंडळी हनुमानासारखी आहेत. तिथं तरी एक हनुमान होता, इथं इतके हनुमान आहेत. हनुमानजीनं पर्वत उचलला बरं का. बाबा मला ते मर्म सांगायचं तेवढं मी सांगितल्याशिवाय कथा संपतच नाही. भरताना असा बाण मारला आणि हनुमानजी अयोध्येत पडले. गुरुजी, कौशल्या आई समोर आहे नाना. एक त्याच्यातला बारकावा कसा बघा ना तात्या बाबा, भरताकडे बघून भाभी हनुमानजी काय म्हणले, तुम्हें शर्म नहीं आती, अपने भैया को रणभूमि में छोड़कर तुम यहां पर आ गए. भरताला मेळच लागना काय बोलायला. त्याचं कारण काय झालं डॉक्टर साहेब? त्याचं कारण हे झालं की भरत रामाचा जप करत करत रामासारखा दिसायला लागला. हनुमानजी त्याला चुकले आणि भरतजी पायावर डोकं ठेवून म्हणतात, राम भैया का नाम तुम्हें कैसे पता? मग त्यांनी तो वृत्तांत सांगितला. कौशल्या आईच्या पायावर डोकं ठेवलं, माँ आपके हनुमान को आशीर्वाद दो. बोलतो एक वाक्य बोलू, ऐका गड्या, तुमच्या पाया पडतो सगळ्या, ऐका ना. जेवढे स्वतःला माऊली दादाचे प्रेमी समजतात ना, शांत ऐका. अरे इतकी गर्दी आहे पण तोंडातून कोणाचा शब्द निघत नाही. ही शांती म्हणजे माऊली दादा आहेत महाराज. बघा ना, ऐका ना, ए राजा हो, तुमच्या पाया पडतो, ऐका. हनुमान, हाँ माँ, देखो बेटा, राम को मेरा संदेशा कहना कि तुझे कुछ हो जाए तो कौशल्या सुन सकती है, लेकिन लक्ष्मण को कुछ नहीं होना चाहिए. हनुमानाच्या डोळ्याला धारा लागला. मा लक्ष्मणाच्या आईजवळ गेले, माँ आपका क्या संदेश? तात्या ती काय म्हणते? ती म्हणते, देख हमारे कुल की परंपरा है बड़ों की सेवा करना. अगर लखन को कुछ हो जाए तो मेरे पास शत्रुघ्न है, उसको लेकर जाओ, लेकिन राम भैया की सेवा में कोई कमी नहीं आनी चाहिए. काय पात्र असतील होई? ऐका ना, एका कोपऱ्यात उभा राहिलेली उर्मिला आहे. हरी, उर्मिलेच्या डोळ्याच्या धारा थांबत नाही. हनुमान थोडा जरा कहो तो बेस कमी कर. हनुमान जरा कहो तो क्या हुआ है? बर का गुरु बाबा, तो म्हणतो राम भैया युद्धभूमि में रो रहे हैं और लखन भैया सो रहे हैं. त्याच्या डोक्यावर हात ठेवून दादा ते काय म्हणते? तात्या उर्मिला म्हणते, हनुमान तुझे पता नहीं, ए हनुमान तुझे पता नहीं, जिसको पीड़ा नहीं होती है ना वो सोता है, और जिसको पीड़ा होती है वो रोता है. मेरे पति वर्षों से सोए नहीं थे ना, इसलिए राम भैया ने उनको अपने मांडी पर सुलाया. राम तात्या तात्या आपल्याकडे शक्तीचा कार्यक्रम होतात ना आपल्या परिसरात, शक्तीचे लक्ष्मण शक्ती. ऐका ना आई, माझा परमार्थच तिथून सुरू झाला राजा. आमच्या गावात त्यावेळेला ते ते बोरग्याचे कपडे घालून लोक यायचे ना, ओम श्री राम जय जय. मग मी आईला म्हणायचो, आई त्यांना काहीतरी खायला दे ग. आमची आई म्हणायची, हटकून हटकून म्हणायची, माझं त्यांच्याविषयी किती प्रेम आहे बघण्यासाठी. म्हणायची आपल्या घरात नाही त्यांना काही द्यायला, अशी म्हणायची बरं का ता. मग मी रडायचो लक्ष्मण बाबा, आणि मग आईनं डबा भरून द्यायचं. आणि त्या वनवासी मंडळातल्या लोकांना मंदिरात जाऊन जीव घालायचं, तेवढीच एक इच्छा. हं? आज आता हनुमानजी तिथून निघतात ना, इकडे युद्धभूमीमध्ये सगळी वानर रडतायत, सगळी रडतायत, डोळे डबडबलेले. ऐका ना, आपल्याकडे काय असतं आई, इकडे बघा, ते लक्ष्मण शक्तीची माणसं आहेत ना, ते गेलेले वनवासाला, ते आदल्या दिवशी शेजारच्या मंदिरात येऊन थांबतात, शेजारच्या गावात. मग सकाळी सगळे गाववाले त्यांना आणायला जातात. कारण गिरिगुरुजी त्या गाववाल्यांची निष्ठा अशी असते की त्या येणाऱ्या वनवासामध्ये हनुमान येतोय आणि संजीवनी घेऊन येतोय आणि मग लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम पूर्ण होतो. बरोबर बरोबर आहे आई, ऐका ना, रात्रीची वेळ सरत चालली, पहाटची वेळ, अशी साडेतीन चार साडेचार वाजले असतील. थोडंसं का असं असं फटफटलं म्हणतो ना आपण, तसं असं थोडंसं व्हायला लागलं होतं. तेवढ्या वेळात एक सावली पडलेली दिसली बाबा लक्ष्मण बाबा. अरे तुमच्या सगळ्यांच्या, तुम्ही इतकी मोठी माणसं आहेत, तुमच्या समोर मी अक्षर नाही बोलायला पाहिजे. नाना, सगळ्या वानरांनी सावली कशाची म्हणून असं वर बघितलं आणि सगळे प्रेमाने एकदम म्हणले, बोलिये हनुमानजी महाराज की. तात्या तात्या रामानं वर बघितलं आणि हात जोडून काय म्हणतात माहित आहे? रघुकुलाच्या बहात्तर पिढ्या मिळून जरी तुझी सेवा केली ना हनुमान, तरी तुझ्या कर्जातून आम्ही उत्तराही नाही होत. हनुमानजी आले, संजीवनी आणली, लक्ष्मणजीला उठवलं. तात्या लक्ष्मणजी उठले आणि दर्शन घेताना कुणाचं पाया पडले माहित आहे? रामाच्या. त्यावेळेला रामाच्या पाया पडताना प्रभू रामचंद्र असे म्हणले, लक्ष्मण बाबा पैर छूने हैं ना तो मेरे मत छूना, इस हनुमान के छुओ, इसने तुम्हें आज बचाया है. लक्ष्मण बाबा, आमच्या आमच्या दादांना एक भजन आवडायचं. हनुमानजी तेच म्हणले रामाला, काय म्हणले माहित आहे? तुमची ये दाशीच तुमची ये दाशीचा
दास करुणी ठेवा, तुमची दाशीचा दास करुणी ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची माझ, आशीर्वाद द्यावा हाची माझ, नवविधा काय बोली भक्ती, नवविधा काय बोली भक्ती, नवविधा काय बोली.
लय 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 गोड गायचं दादा, लय गोड. साधी भाषा अत्यंत गोड. परिसरातील आबाल तरुणापासून वृद्धापर्यंत सर्वांना चिरंतन आयुष्य मिळण्यासाठी आणि त्यांच्या आवडीचा विषय हरिनाम कीर्तन होण्यासाठी आपण सगळ्यांनी एकदा भजन करायचं असं म्हणायचे. असे दोन हात वर करायला. राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी.
बोलिये माऊली दादा महाराज की
जय.
अरे लय गोड रजाव. दोन तीन अभंग त्यांच्या कीर्तनाचे ऐकलेले, आयुष्य सार्थक. धन्य.
झालं रे का हो दादा? धन्य आजी दिन संत दर्शन म्हणणारच तेवढं. अनंत जन्मेचा शिन गेला मज वाटे त्याशी आली. आणि ती बोलण्याची भाषा, ते माधुर्य. आता चातुर्य खूप झालं राजा, माधुर्य खलास झालं. वाणी चतुर नसली पाहिजे, वाणी भगवंताला भेटण्यासाठी आतुर असली पाहिजे. बरोबर आहे. चतुर वाणीनं काय होतं, लोक जवळ करतात, पण आतुर असलं तर देव जवळ करतो. म्हणून मी सांगतो लक्ष्मण बाबा, आर्तता जवा जवा येते तवा तवा देव त्याची पूर्तता करतो. आणि आर्तता नसले ना मग पूर्तता नाही होत ना. म्हणून या दादाच्या पायावर डोकं ठेवून प्रार्थना करतो, राजाओ आमच्या वडिलापासून आमच्यापर्यंत आणि आमच्या खानदानापासून पुढेपर्यंत नाथ सकल संपदा तुम्हारी, मैं सेवक समेत सुत नारी. आम्ही लेकराबाळासहित या समाधीचे सेवक आहोत, शेवटपर्यंत सेवक म्हणूनच राहू. मालक कोणाला व्हायचं राजा हो? मुझे रास आ गया है तेरे दर पे सर झुकाना, मुझे मिल गया तुझे मिल गया पुजारी, मुझे मिल गया ठिकाना. बस आयुष्यभर हेच हेच माझं घडो जन्म. हा माऊली फार दादा गोड गायचे तेव्हा ते संकल्पावी माया संसाराचे ते फार जो ती ती गोडीच लय जोरात आहे. आज मला त्यांना जास्त आठवण करून भरून याच्यासाठी आलं. उद्या तिथी आहे ना. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज अलंकापुरी, सोनियाचा पिंपळ द्वारी, नदी इंद्रायणीच्या तीरी. आपल्याला इंद्रायणी नाही लागत. हे माऊली
माऊली,
अरे महाराज
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
समर मरण सुर सर करीती राम काज क्षण भंग शरीरा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
दुसऱ्या दिवशी परत सैन्यात जय श्रीराम. आक्रमण लक्ष्मणानं स्वतःच्या धनुष्याला बाण लावला, इंद्रजिताच्या दिशेनं बाण, सर्व दिशी बाण इंद्रजित. बोलिये लखनलालजी महाराज की जय. मारामारी सुरुवातीलाच म्हणलो तुम्ही लय करीत नाही मारा. ज्योत से ज्योत जगाते चलो, चाकरवाडी को आते चलो. दुसरीकडे नाही जायचं महाराज. का माझं तर असं असं पोट भरलं, उद्या सकाळी मरण आलं तरी चालतं भाऊ. धन्य झालो आता, याशी संदेह नाही, न पडे या बाही काळ. अरे दोन मोठ्या महात्म्या झालं ना, गेल्या वर्षी स्वामी महाराजांचा आशीर्वाद झाला, आता दादांचा झाला, आता काय राहिलं मिळवायसारखं? हा हो, आमचे सोनी भाऊ आहेत ना, टिमू शेठ माझे मित्र आहेत, ते म्हणले तिथं कथा करायची. अरे यार, मी म्हणलं धन्य भाग सेवा का अवसर पाया आया,
धन्य भाग सेवा का अवसर पाया, गुरु चरण की धूल बना मैं मोक्ष द्वार पे आया। धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया, अवसर पाया.
फार मजेशीर आहे. अरे थांब रे यश, थोडं थांबणार. आमचे श्यामभाऊ आहेत इथं, कुलकर्णीजी तात्या, हे आपल्याच परिवारातले तावशाचे आहेत. त्यांनी बी एक पाच पन्नास अभंग त्यांना आठवले दादांच्या स्मरणात, त्यांनी ते लिहिलेत. शेवटला मला त्या भावाला म्हणेन मी एक अभंग त्याच्यातला एखादा एखादं कडवं, ते म्हणले एक जरी कडवं म्हणलं तरी धन्य झालं. त्याचं कारण असं आहे, त्या दरबारात हाजरी लागावी हीच त्यांची भावना आहे. ऐका ना, इकडं ऐका, इकडं ऐका, आई पाया पडतो ऐका. दुसऱ्या दिवशी कुंभकर्णाला उठवलं बरं का तात्या. अरे कुंभकर्ण आले डायरेक्ट, नारायण बाबा ते कुंभकर्ण आले फायनल भाऊ, ते कुंभकर्ण आले, प्रभू रामचंद्रानं कुंभकर्णाला मारून टाकलं. बोलिये रामचंद्र
भगवान की जय.
मला ते जमतच नाही, ते मी लय मारा भांडणं आपला विषय नाही मला.
अपने कद को छोटा कर, अपने कद को छोटा कर, उसके महफिल में तेरा दाखिला हो जाएगा. हम मोहब्बत के पुजारी हैं, मोहब्बत की कसम, हम सर जहां झुकाएंगे वो खुदा हो जाएगा. म्हणून मंदिराचे दरवाजे छोटे असतात बघा तुम्ही. हा, कुठून काय शिकायचं लोकांना कळच ना. मंदिरातून बाहेर निघाले का असे निघाले, आणि दारूच्या दुकानातून निघाले का असे निघाले. अरे येड्या, लीनता कुठं शिकवतो, ताटरता कुठं आहे का? रावण आला, रावणासोबत संघर्ष झाला, एक दिवस युद्ध चाललं, कशानच मरत नाही असं लक्षात आल्याच्या नंतर बिभीषणाला विचारलं, त्यांनी सांगितलं, चला आता मी शेवटच्या टप्प्यात आलो ना. वीस हाताचे वीस, दहा तोंडाचे दहा आणि नाभीमध्ये अमृताचा कलश आहे. एकतीस बाण एकदम मारले तर तो मरतो. काहीच नाही, एक दहा मिनिटं वीस मिनिटं मला उशीर झाला फक्त, बरोबर आहे? बरं, घरी जाऊन काय मारायचे का? बरं समजा इथून पुढे निघालं, गाडी पंक्चर झाली, घंटा जातो त्याच्यात. बरं ते पंक्चर बी काढणं सोपं आहे का? ते नट काल एक जण म्हणलं पंक्चर, मी म्हणलं भाऊ तू कीर्तनाला काय आला नाही? ते म्हणलं येत असताना माझ्या दुचाकी वाहनाच्या मागील चक्रांकित भागामध्ये लोखंडाच्या तीक्ष्ण वस्तूनं प्रवेश केल्याच्या कारणानं आतील वायू बहिर्. अरे मी म्हणलं पंक्चर म्हण रे कडू, सोपं दिलं सोडून डोक्याला ताण करतो, अवघड नका सांगू राजा, सोप सोप. आलो आपण त्या टेपाला, बस, आणि फायनल झाला विषय. रावणाच्या समोर प्रभू रामचंद्रानं धनुष्याला बाण लावला. सगळे देवादिक मंडळी स्वर्गामध्ये जमा झाली. एकतीस बाण एकदम एका क्षणात सर्दिशी जाणाऱ्या बाणानं लक्ष्मणाचा नाभीचा कलश. बोलिए रामचंद्र भगवान की, बोलो लखनलाल जी महाराज, बोलिए हनुमान जी महाराज. किती सुंदर आहे. आता देव बसले विमानात. पुनि पुष्पक चढ़ी कपिन समेता, अवध चले प्रभु कृपा निकेता. जय विधि राम नगर निज आए,
पाय सबिसद चरित सब गाय.
कैसी बहुरी राम अभिषेका,
पुर बरनत नपनिधि अनेका. कथा समस्त भूषण बखानी, जो मैं तुम सन कहीं बाबा.
सुनि सब राम कथा खगना,
कहत बचन मन परम उचा. गयउ मोर संदेह सुन्यो, सकल रघुपति चरी. भयउ राम पद नेह तव, प्रसाद पाय तिलक सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान प्रिय हो, उमापति महादेव प्रिय हो, बोलो रे भाई सब संतन प्रिय हो.
सद्गुरुनाथ
सरकार की जय.
चाकरवाडी पुनीत झाली पदस्पर्शे ज्यांच्या, जय जयकारे भक्त गर्जती महिमा संताचा.
जय जयकारी भक्त गर्जती महिमा संताचा.
चाकरवाडी पुनीत झाली पदस्पर्शे ज्यांच्या,
जय जयकारे भक्त गर्जती महिमा संताचा. जय जयकारे भक्त गर्जती महिमा संताचा.
कीर्तन सेवा अखंड ज्यांची, निशिदिन पूजा विश्वाची. चराचरात व्यापून उरली नाम माऊलीची. चराचरात
उरली माऊली.
हो ये माऊली भगवान.
जय.
अरे टिल्लू, ते कॅमेरा एकदा काढा, मधून येऊ द्या. अलीकडे या बेटा, आता ते काढून घ्या एकदा. राज्याभिषेक करायचा आपल्याला, या आता इथलं काढून घ्या ते वाटलं ना, एक दोन मिनिट मोकळं करू. आई इकडे बघा, हे माझ्या बोटाकडे बघा, असा रस्ता करायचा. हा चला, पट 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 पट. तुम्ही जर एकमेकात बोलला तर उठून बाजूला गेला, तुम्हाला माहीत शपथ आहे, मरण इथं खटकून. मोकळं करा, मोकळं करा. आई इकडल्या सारखा तुमचा मुडदा बसला थोडासा सारखा इकडा, इकडं कशाला सरकायली आणि तिकडं कशा. आई थोडं मधलं मधलं मोकळं करा, बरोबर आहे. एक मोकळी पूर्ण यायसारखं करा, करा शेवट. आजी तिकडे बघ, माझा रस्ता कर, चल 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 चल, मधून जा फक्त तू टिल्लू, तिकडे पलीकडे जा मग. आजी ए मा इकडे सरक मा, एक इकडे कुठतरी.